नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मौदा पोलीस स्टेशन येथील डि बी पथकाचे अधिकारी अंमलदार हे गोवंशीय जनावरांच्या अवैध तस्करीवर प्रतिबंध बसावा याकरिता मौजा तारसा परिसरात पेट्रोलिंगवर असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने मध्यरात्री मौजा तारसा ज्वाईट येथे नाकाबंदी करून टाटा झेनॉन वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी पंचेचाळीस एकोणचाळीस तसेच टाटा झेनॉन वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी झेड अडतीस शहाण्णव किमती बारा लाख रुपये अशी दोन वाहने पकडून त्यामधील एकूण चौतीस गोवंशीय जनावरे किमती तीन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गोवंशीय जनावरे व्यवस्थापनार्थ गोसंरक्षण केंद्रामध्ये दाखल करण्यात आलेली असून दोन्ही वाहनांचे फरार आरोपी वाहन चालकांचा शोध सुरू आहे. सदर प्रकरणी पोलीस ठाणे मौदा येथे फरार आरोपींविरुद्ध कलम अकरा एक डी ई एफ प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम सहकलम पाच, पाच ए, नऊ महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सारीन दुर्गे, पोलीस उपनिरीक्षक महेश बोथले, पोलीस हवालदार संदीप कडू, गणेश मुदमाळी, रुपेश महादुले, दीपक दरोडे यांनी केली.